शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agri पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये राजकारण काही बंद होण्याचं नाव होत नाही आहे का, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेलच. पण मित्रांनो, आपण सध्याच्या परिस्थितीमध्ये पाहतोय की जवळजवळ पाच सहा जिल्ह्यांमध्ये अतिशय पूरग्रस्त परिस्थिती तयार झाली आहे आणि ही परिस्थिती आपल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय अवघड आहे. त्या ठिकाणी कोणत्याही राजकारण्यांचा सपोर्ट मिळत नाही आहे. सरकार फक्त सांगतंय की सर्वे होईल आणि मदत मिळेल. ह्या मदतीनं काही होणार नाही मित्रांनो. याच्यासाठी आपल्याला शेतकरी वर्गाला स्वतः सावरण्याची जास्त गरज आहे. त्यासोबतच आपण आणखी कसं सावरू शकतो याच्यातून, किंवा आपण याच्यातून आणखी बाहेर कसं निघू शकतो. तर मित्रांनो, कुठंही जास्त लक्ष न देता आपल्याला परत उभं राहावं लागणार आहे, कारण शेतकऱ्यांच्या मदतीला कुणीही येणार नाही. सोशल मीडियामध्ये तर काहीतरी दिसतेच आपल्याला, कारण पर्याय नाही आहे. टी आर पीसाठी सगळेच कामं करतील. परंतु शेतकऱ्याची सध्या गरज आहे ती म्हणजे आर्थिक मदत करणं, त्याला उभं करणं. तर इथं मात्र शासन आपल्याला पूर्णपणे डावलतंय. तर लक्षात ठेवा, पाच वर्षातून एक अधिकार तुम्हाला दिलेला असतो या सरकारला उलथं पालथं करण्यासाठीचा. तर आपल्या एका बोटाचा अधिकार कधीही गमावू नका. आज तुम्हाला कळलं असेल की ज्या लोकांनी दोन हजार रुपये घेतलीत त्या दोन हजार रुपयांची किंमत तुमची एवढ्या रुपयांची आहे. त्यामुळं मित्रांनो, तुमचा अधिकार जो आहे हा गमावू नका. तर चला जाणून घेऊया आज गव्हर्नमेंटची काय पॉलिसी आहे आणि काय बाजारभाव आहेत. तर मित्रांनो, मध्यम धागा जो आहे हा आहे चोपन्न हजार आठशे रुपये दर. गठनचा एकशे सत्तर किलोचं हे गठन असतं, तर त्या गठनचा रेट झालेला आहे चोपन्न हजार आठशे रुपये. मार्केटचं जे वे व्हेरिएशन आहे ते आहे सात हजार चारशे रुपयापासून आठ हजार रुपयापर्यंत. परंतु सुरुवातीच्या कापसाला एवढा दर मिळत नाही, तो दर केला जाईल सहा हजार पाचशे रुपये. आता हे सहा हजार पाचशे रुपये का होतो, तर ओला कापूस असतो किंवा पावसाने भिजलेला असतो, त्यामुळं ते रेट जाणून बुजून पाडतात. बाकी मग त्यांना सात हजार चारशे मिळतो, हा त्यांचा फायदा आहे. पुढं आहे तीस तीस एम एम म्हणजेच थोडक्यात लांब धागा. लांब धाग्यामध्ये पंचावन्न हजार पाचशे रुपये दर आहे. जो दर आहे आठ हजार शंभर रुपयापासून आठ हजार सहाशे रुपये. परंतु याच्यामध्ये सुद्धा लांब धागा जर ओला असेल तर सात हजार पाचशेपासून याची सुरुवात होणार आहे. तर एकंदरीत जर विचार केला तर यावर्षी आठ हजार एकशे दहा रुपयाच्या पुढं कापूस जाणार नाही. शेतकरी हेच विचारतो की कापूस किती होईल? कापूस होणारच नाही मित्रांनो. यावर्षी कापूस पूर्णपणे आपली गव्हर्नमेंटने ठोकून मारलेली आहे. त्यामुळं कापूस साडेआठ हजार होणार आहे, नऊ हजार होणार आहे, दहा हजार होणार आहे, ही अपेक्षा सोडून द्या. हे होईल तेव्हा होईल, परंतु शक्यता याची एक पर्सेंट पण नाही आहे.
कारण सी सी आय केंद्र त्याच्यासाठीच उभारणी केली आहे, कापूस आयातसुद्धा त्याच्यासाठीच केला आहे. तर पुढचं आहे मध्य प्रदेशमध्ये, तर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा चोपन्न हजार आठशे रुपये दर आहे. राजस्थानमध्ये आहे चोपन्न हजार सातशे रुपये, आपल्यापेक्षा शंभर रुपये कमी. पंजाब आणि हरियाणामध्ये चोपन्न हजार आठशे रुपये आहे, तिथं तर ॲक्च्युली आपल्यापेक्षा जास्त रेट असतो कारण दिल्ली त्यांना जवळ आहे, परंतु तरीसुद्धा तिथंही चोपन्न हजार आठशे रुपये. मात्र गुजरातमध्ये पंचावन्न हजार सातशे रुपये दर आहे, कारण तिथं कोणती अवेलेबिलिटी आहे हे मला अजून समजलं नाही, जर फक्त जिनिंग असतील तरच. तेलंगणा, कर्नाटक आणि उडीसा इथं आहे त्रेपन्न हजार सहाशे रुपये आणि इथं गुजरातपेक्षाही दोन हजार एकवीसशे रुपये कापूस जो आहे हा स्वस्त आहे. बाकी मग तुम्ही हुशार आहात, तुम्ही समजून जा राजकारण कुठे कुठे होते. तर एकंदरीत असे दर आहेत आणि हे दर बरेच दिवस असे आपल्याला पाहायला मिळणार आहेत, परंतु अपडेट आपण रोज घेणार आहोतच. त्यासोबतच जसं जसं कापूस मार्केटमध्ये यायला सुरू होईल तसं तसं आपल्याला सी ए आयचे रेट हे ऑफिशियली कळतील आणि तिथं मग आपल्याला समजेल की कापूस दर वाढतोय की पाडला जातोय. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.